महिलांचा उद्योग यशस्वी व पूर्ण होण्यासाठी या व्हिडिओमध्ये खूप छान टिप्स दिले आहेत, जो तुम्हाला तुमचा उद्योग पूर्ण करण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतील. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. फ्रेंड्स, स्वतः उद्योग करताना स्वतःवरती पूर्ण विश्वास ठेवा. हा सर्व उद्योग विश्वासाच्या जोरावरती पूर्ण करू शकतो. एक स्पष्ट उद्दिष्ट ठरवा. तुम्हाला कशाचा आणि कोणता व्यवसाय करायचा आहे याचं उद्दिष्ट नक्की ठरवा. लहान सुरुवात करा. सुरुवात करताना जर आपल्याला त्याचा अनुभव नसेल तर आपण तो लहानापासूनच सुरुवात करावा. साधा आणि स्पष्ट नीट प्लॅन आधी बनवा. वेळेचं नियोजन करा. रोज थोडे काम नक्की करा. व्यवसाय करताना आज थोडं काम केलं, उद्या थोडं केलं असं करू नका, तर रोज काम करा. सातत्य ठेवा. सातत्य ठेवलं तरच तुम्हाला रोज नवीन यश हाताला लागेल. अपयशाला घाबरू नका. चुका शिकण्यासाठी वापरा. जी चूक आज आपण केली ती उद्या होणार नाही, त्यापासून प्रेरणा घेऊन उद्योग हा करावा. उद्योग करताना संयम ठेवावा. योग्य प्रशिक्षण घ्या. उद्योग करताना सुरुवातीला प्रशिक्षण जरूर घ्या, जेणेकरून तुम्हाला लॉस होणार नाही. त्याचबरोबर अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. मार्केट नीट समजून घ्या. त्यामुळेच आपल्याला कोठे ग्राहक मिळतील, ग्राहकांची नेमकी गरज काय आहे हे आपल्याला मार्केट सर्च केल्यानंतरच कळेल. त्याचबरोबर गुणवत्तेवरती भर द्या. खर्च आणि नफा रोजचा रोज लिहून ठेवा. यामुळेच तुम्हाला आपले पैसे किती गेले, नफा किती झाला याचं व्यवस्थित नियोजन लागेल. त्याचबरोबर भांडवलाचं नियोजन करा. बचतीची सवय ठेवा. सरकारी योजना जाणून घ्या. जर उद्योगासंदर्भात महिलांसाठी सरकारी भरपूर योजना आहे, त्या नक्की जाणून घ्या. त्याचबरोबर उद्योग करण्यासाठी कोणती कागदपत्र लागतात याचीसुद्धा माहिती असू द्या. डिजिटल ज्ञान वाढवा. आज सगळा खेळ हा मार्केटिंग आणि मोबाईलचा आहे, सोशल मीडियाचा आहे. त्यामुळे मोबाईलचाही वापर योग्य करा. सोशल मीडियाचा उपयोग करा. जाहिरात कशी करायची ते मात्र तुम्ही नक्की शिकून घ्या. यासाठी उद्योग यशस्वी होणार नाही. ब्रँडचं नाव ठरवा. नाव हे अप्रतिम आणि चांगलं असलं पाहिजे. ग्राहकांशी चांगला संवाद ठेवा. वेळेवरती काम पूर्ण करा. फ्रेंड्स, वेळेवरती काम पूर्ण केलं तरच उद्योग हा यशस्वी आणि आपला पूर्ण होईल. प्रत्येकाचा विश्वास निर्माण करा.
छोट्या यशाचा आनंद घ्या, स्वतःची प्रगती मोजा. आणि हे सर्व करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याची काळजी घेणं खूप खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही मेडिटेशन, व्यायाम हे सगळं करा. त्यामुळे उद्योग करताना ताणतणाव कमी येईल. ताणतणावाकडे जास्त लक्ष ठेवू नका. ताण येईल असं जास्त कामही करू नका. स्वतःसाठी नक्की वेळ द्या. कुटुंबाशी संवाद साधा. मदत मागायला संकोच करू नका. जर तुम्हाला कामासाठी माणसं कमी पडत असतील, जर कोणती गोष्ट कळत नसेल, ज्याला कळते त्याच्याकडून ती गोष्ट नक्की जाणून घ्या. नेटवर्क तयार करा. इतर महिला उद्योगांशी जोडा. प्रेरणादायी कथा वाचा. वेळ मिळाला की मधल्या वेळेमध्ये मोबाईलच्या रील पाहण्यापेक्षा प्रेरणादायी कथा वाचा. याने आपल्याला रोज काहीतरी नवीन शिकायला मिळेल व स्वतःला अपडेट कसं ठेवायचं हे सुद्धा कळेल. त्याचबरोबर नकारात्मक लोकांपासून दूर राहा. सकारात्मक विचार ठेवा. याने आपल्या उद्योगावरती, व्यवसायावरती खूप मोठा चांगला परिणाम होतो. आत्मविश्वास वाढवा. आत्मविश्वास वाढल्यानेच आपला उद्योग यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचं ठरेल. निर्णय घेताना ठाम निर्णय घ्या. आपला निर्णय चुकणार नाही याची शाश्वती असू द्या. स्वतःला कधीही कमी लेखू नका. मी हे काम करणार आहे हे स्वतःला सांगा. स्वतःमध्ये छोटे छोटे बदल करा. परिस्थितीनुसार, सणवारानुसार बदल प्लॅनमध्ये, बिझनेसमध्ये नक्की करा. बिझनेस करताना कधीही हार मानू नका. स्वतःवरती भरपूर विश्वास ठेवा. सुरुवात करून तो शेवटपर्यंत टिकून ठेवा. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.